सर्वांना सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. आता आम्ही कपिलवस्तू बघून निघालेलो आहोत श्रावस्तीकडे आणि श्रावस्तीला जाताना मध्ये एक विदेशी ढाबा लागतो आणि त्या ढाब्यावरती सुंदर अशी व्यवस्था आहे. सुंदर असं टेबल खुर्च्या बांधलेल्या आहेत आणि इथले भंतेजींना आम्ही दरवर्षी याच ठिकाणी थांबतो. इथल्या भंतेजींना आम्ही नेहमी धम्मदान देतो आणि ते जेवायला आम्ही थांबतो. तर आज त्याच पद्धतीने यावर्षीसुद्धा आम्ही या ठिकाणी जेवायला थांबलेलो आहोत. पण बघा, सुंदर व्यवस्था आहे. तथागत भगवान बुद्धांची मूर्तीसुद्धा या ठिकाणी लावलेली आहे. सर्वजण जेवायला बसलेले आहेत. ढाब्याचं आजूबाजूला काम चालू आहे. हे एक बुद्धविहार आहे, पण व्यवस्था चांगली आहे. त्यांचं स्वतःचं किचनसुद्धा या ठिकाणी आहे. शौचालयाची व्यवस्था आहे. आपण बघू शकता, पूज्य भंतेजी आहेत. सुंदरसं हे त्यांचं किचन आहे आणि या ठिकाणी काउंटरवर त्यांची लोक बसलेली आहेत. आपण बघा, तुम्हाला सगळं फिरून दाखवतो. भोजन व्यवस्था, सर्वजण भोजन घेत आहेत. सुंदरसं बुद्धविहार आहे. बुद्धविहार एवढं सुबक आणि सुंदर आहे. वाव. आमचे आयोजक या ठिकाणी भोजन सर्वांना वाटप करतायत. सरदार गुरुजी आहेत, पुष्पाताई शेजुळे आहेत, पंचशिला दिलीप गवई आहेत, आमचे उदय पडेलकर गुरुजी आहेत. बघा, किती सुंदर हे आहे, बुद्धविहार आहे, पण त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था, त्यांचं किचन हॉटेलसारखं बनवलेलं आहे आणि खूप सुंदर वाटतं. सर्व भंतेजी लोक या ठिकाणी राहतात.
तुर्तास हा व्हिडिओ याच ठिकाणी थांबवतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.